यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शहा हे पालघरमधील शिवसेनेचे उपनेते आहेत. अपघातावेळी राजेश शहा यांच्यासह त्यांचा मुलगा मिहीर शहा आणि ड्रायव्हर गाडीत होता. पोलिसांनी मिहीर शहा याच्यासह ड्रायव्हरला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शहा यांच्या कारनं दुचाकीवरून जात असलेल्या एका दाम्पत्याला धडक दिलेली होती आणि यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. अधिकची माहिती आपल्याला मयूर राणे देत आहेत. मयूर, आपण पाहतोय पोलिसांनी आता कारवाईला सुरुवात केलेली आहे. तपासात नेमकी काय माहिती पुढे येते?
नक्कीच पाहायला गेलं तर आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. वरळीमध्ये एक हिट अँड रनचा प्रकार आहे तो उघडकीस आला आहे. मात्र त्यानंतर जी नाकवा फॅमिली आहे त्याच्यातले जे त्यांचे पती आहे ते आता सध्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहे. त्यांचा जबाब आहे तो नोंदवण्यात येत आहे. त्यांच्या जबाबमध्ये असं नोंद करण्यात आलं आहे की असं समजते आहे की त्यांचा जो मुलगा आहे मिहीर शहा हा गाडी चालवता. मात्र अद्यापही मिहीर शहा असेल किंवा त्यांचा ड्रायव्हर आहे त्यांना पोलीस स्टेशनमध्ये अजून दाखल करण्यात आले नाही आहे. मात्र आताच जी माहिती समोर येत आहे ते असं कळाले आहे की फॉरेन्सिक टीम आहे ती देखील आता इथे तैनात ते देखील आता बोलण्यात आलेली आहे. गाडीची RTO चाचणी देखील करण्यात येणार आहे. मात्र आता जे राजेश शहा आहेत त्यांच्या पालघरमध्ये मोठं नाव आहे, त्यांचं देखील आता जे काही नेते मंडळी असेल त्यांच्यासोबत आता त्यांचे फोटो देखील समोर येत आहेत. आता पाहायला गेलं तर मनसे नेते संदीप देशपांडे हे देखील पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत.
निश्चित मयूर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे वरळीमधील हिट अँड रन प्रकरणी शिंदे गटाचे उपनेते राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शहा हे पालघरमधील शिवसेनेचे उपनेते आहेत आणि अपघातावेळी राजेश शहा यांच्यासह त्यांचा मुलगा मिहीर शहा आणि ड्रायव्हर गाडीमध्ये होता असं सुद्धा कळतंय. पोलिसांनी मिहीर शहा याच्यासह ड्रायव्हरला सुद्धा आता ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय.